हा, पोहोचली बाई मी माया माहेरी. बापरे, किती घाण रस्ते झाले ना पावसाळ्यामुळे, मला आवडतच नाही बापा. कुठे गेली माझी आई? मम्मा, ए मम्मा. अय्या आली का ग? अग बाई बाई, माझी सोनुली सोनुली माझी सोनुली, होती मोठी नाकावर फुगणारी माझी सोनुली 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 माझी सोनुली. आई किती दिवस झाले ग मी तुला भेटली नाही ग. <laughs> मला तर बाई इतकी उत्सुकता होती तुला भेटायची की काय सांगू. पण हे म्हणत होते की थांब, 15 ग्रॅमच्या मी तुला बांगड्या करून देते आणि नंतर मग तुझ्या माहेरी जा. तुझ्या आईला 15 ग्रॅमच्या बांगड्या केल्या की 5 ग्रॅमच्या तुझ्या आईला दे आणि 5 ग्रॅमच्या माझ्या आईला दे आणि 5 ग्रॅम तू ठेव, असं मला माझा नवरा म्हणत होता बाई. म्हणून का थोडा वेळ झाला. तुझ्यासाठी आणलाय मी 5 ग्रॅमच्या बांगड्या. अमाय <laughs> पाय बरं माय, सुनेपेक्षा तर पोरी पुरल्या बापा, कधीच आहे पुरल्या. कधी येते तर सोनं घेऊन येते माय. आणि माया सुना इथून सोनं घेऊन जाते लागन तर मायच्या घरून काही नाही आणत. आता 20 ग्रॅमच्या मी तुला बांगड्या करून देतो, 10 ग्रॅम तर सासूसाठी ने, 10 ग्रॅम तुझ्यासाठी ठेव. हा, आपलं सोनं देणं अन्न देणं अन्न आपण आपण चालूच ठेवू. पण काय आपल्या सुन्या कोण्या कामाच्या व आपल्या घरच्या सुना कोण्या कामाच्या. अवा 3 पैशाचा आधार नाही व माय. आई तर खायला आलाय, फक्त आई तर खायले कायले तर तुमच्या पोराला मी आवडली. हो बापा बाबा, अशी कशीच आवडली त्याला काय तर बापा. आई, अगं आई, पण मला विचारते ग, त्याला तीच कशी आवडली असेल ग? घुबड तोंडी, पाहाला धड नाही, वरणाला धड नाही, कोणत्याच गोष्टीला धड नाही, आणि तीच त्याला कशी पसंत आली असेल ग चुडेल. शिंपल्यांचे शोपीस नको, जीव अडकला मोत्यात, टिकटिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात. शिंपल्यांचे शोपीस नको, जीव अडकला मोत्यात, असं आहे ना ते. <laughs> पाय बरं माय, पाय बरं माई लाईनी भावजाई, माझी लहान भावजाई किती छान आणि किती सुंदर आहे. प्राजक्ता बाई, तुझ्याकडे खूप श्रीमंत आणि खूप प्रॉपर्टी आणि खूप संपत्ती आहे ना बाई? हो हो हो, माझ्याकडे सगळंच आहे. धन, संपत्ती, दौलत, प्रॉपर्टी, जे काही तुम्हाला हवं असेल ते माझ्याकडे आहे. माझ्याकडे नूर आहे, माझ्याकडे मॉडर्नपणा आहे, माझ्याकडे सगळं आहे, सगळं आहे, सगळं आहे. तुमच्या फॅमिलीला मी हाय पासून तर अनलिमिटेड हाय क्लास बनवण्याचा प्रयत्न करेल, तेवढी माझ्याजवळ प्रॉपर्टी आहे. माझ्यासमोर तुम्ही फिक्के आहे, फिक्के, समजलं का? म्हणजे मी तुम्हाला माझ्या लातीखाली दाबू शकते इतकी माझ्याकडे प्रॉपर्टी आहे. सो माझ्या प्रॉपर्टीकडे तुम्ही लक्ष नका देऊ. <laughs> ते फक्त तुमचं घर मी याच्यासाठी पसंत केलं की तुमचा जो छोटावाला, मोठावाला नाही म्हणते मी, छोटावाला जो मुलगा आहे ना तो अति हिरोपेक्षा हिरो दिसतो. सो माझ्या मनात तो रुतला आणि मला तो खूप आवडला. सो त्याच्या मागचं बॅकग्राऊंड काहीही असो, मी त्याच्या मागचं बॅकग्राऊंड जर लोकल असेल तांब्या पितळचं तर मी सोन्याचं करू शकते, इतकी माझी अवकात आहे. आणि मी माझ्या लेवलचाच मुलगा बघणार आहे आणि त्या लेवलचा माझा नवरा आहे. सो मला तो खूप आवडला की माझं अहोभाग्य आहे की तुमचा जो सुपुत्र आहे तो माझा नवरा होणार आहे. हो ना बाई, बघ ना तुझं सौभाग्य आणि आमचं सौभाग्य सांगू तुला, आम्हाला सुपुत्री नाही तर आम्हाला सोकुत्री भेटली, सुकुत्री ना. तिच्या मागचं बॅकग्राऊंड तांब्या पितळचं आहे ना, तिच्या मागचं बॅकग्राऊंड ते पालो नाही लावत काय पालो, मग तिच्या वेळेस तो मंडप टाकते तेव्हा पालो लावते, तिच्या मागचं बॅकग्राऊंड त्या लेवलचं आहे. म्हणजे आमचं सौभाग्य नाही तर ते एक विघ्नभाग्य होतं, विघ्नभाग्य असायला. अमावस्येची रात्र होती की कोणती रात्र होती माहित नाही, माझ्या मुलाला तिने तिच्या जाळ्यात फसवलं आणि शिंपल्यांचे शोपीस नको जीव अडकला. मोती तरी आहे का ती? मोती नाही आहे, जीव अडकला नालीतल्या किड्यात. इतकी राग येते ना, पण काय सांगू तुला. नाही नाही, असं वगैरे काहीही नसतं. कसं आहे ना, कोणाच्या खूपसुरतीवर नाही जाव. तसं बघितलं तर तुमचा हा छोटा मुलगा इतका काही पाहायला हँडसम नाही आहे, बट मला तो आवडला, माझ्या नजरेला तो आवडला. जेवढी मी छान सुंदर सुशील आहे तेवढा तुमचा छोटा मुलगा नाही आहे ना. कधी आहे ना, कधी कधी असं नूरवर नाही जायचं. माणसाचा स्वभाव, त्याची वैयक्तिक वागणूक, तो आपल्याला सांभाळून नेतो की नाही नेत हे सुद्धा बघावं लागते. जेवढे माझ्या आईबाबाचे संस्कार आहेत त्यानुसार मी तुम्हाला सांगत आहे, त्या सिस्टीमनी तुमच्यासोबत मी गोष्टी करत आहे. असं नाही म्हणत आहे की ती मुलगी चांगलीच असणार म्हणून, पण एक गोष्ट सांगत आहे. ती आहे का इथे? काय नाव आहे तिथे तिचं? ते काय आहे ना, मी दुसऱ्यांदा आले, पहिल्यांदा जेव्हा आले होते ना तेव्हा त्यांचं I think love marriage व्हायचं होतं, नाही का दीदी? हो ग प्राजक्ता, बरोबर आहे तुझं. तेव्हा लग्न व्हायचं होतं ना, आम्हाला का माहित ही अवदसा घेऊन येणार म्हणून माझा भाऊ, नाही तर तुला तर लग्नात असं मिरवलं असतं ना ग. हा, ती पण सुंदर त्याची मोठ्याची आणि तू पण सुंदर, आणि दोघी पैसेवाला. अगं सोन्याचं मंगल कार्यालय केलं असतं. <laughs> मला का बरं असं वाटत आहे तुम्ही एकदम सोनं सोनं करताय? हे बघा, एकदम सोनं सोनं करू नका. आ, अरे आजकाल विकत घेतात आणि घालतात. कशाचे ते मेटल्सचे आणि ते मिळतात नाही का, कशाचे राहतात ते, तर तांबा पितळचे ते ते घेतात विक्रेते आणि तेच घालतात आणि त्याने शॉप दाखवतात सोन्याचा. काहीही माहित नाही पडत सोनं आहे की नकली आहे, डुप्लिकेट आहे. तर काही जास्त सोनं सोनं करण्यात फायदा नाही आहे. देवाने जितकं दिलं त्याच्यात समाधानी असला ना माणूस की भरपूर मिळून जातं. आजकाल सगळ्या गोष्टी भेटतात, आता सुख सुविधा सगळ्या गोष्टी आहे, पण समाधान मात्र कशातच नाही आहे. चला, मी तुमच्या घराण्यातली लहान सून आहे आणि माझ्या आईबाबाच्या संस्काराच्या थेरमनुसार मोठ्या माणसांसोबत अगदी त्यांच्यापेक्षा जास्त बोलणं हे मला आवडत नाही. तर मी माझं बोलणं इथे थांबवते आणि जरा तुमची मला माझी मोठी जाऊ दाखवा. पाहिजो बापा, सोनं सोनं करशील, माय माय घरी संपत्ती आहे, हे आहे ते आहे, घेऊन येत जाशील ते तांब्या पितळचे भांडे. हा घालव मामाईनं दिलं घालत जाईन माय, मी अंग धुतल्यावर त्याच्यावर डाग उमटत जाईन. मग मी म्हणत जाईन माय हे काय होय वन, मग तू म्हणत जाशील काय माहिती कसं सोनारानं दिलं तर. असं नाही झालं पाहिजे माहिती, तांब्या पितळचं तेच लोक वापरते जे मिडल क्लास असतात. आपण मिडल क्लास नाही तर आपण हाय क्लास आहे. सो तू त्याचा विचार कर आणि नंतरच मग आमच्या मुलासोबत लग्न कर, अन्यथा आमच्या जस्टिस फॉर श्रद्धा असं झालं नाही पाहिजे. हाय क्लास लोक अशी गावठी भाषा नाही बोलता.
माझ्या थेरमनुसार नाही का, म्हणजे ते खूप छान पद्धतीने बोलत असतात. तुमची बोलायची पद्धत म्हणजे मला असं वाटते की तुम्ही I think गरिबीतून गेलेले आहे आणि आता आता श्रीमंत झालेले आहेत. तर चालतं असं नाही म्हणत आहे मी, पण तुम्ही जर स्वतःला हाय क्लास बनवत असाल तर तुम्ही तुमची मातृभाषा अगदी छान पद्धतीने सुद्धा बोलू शकता, असं काही नाही आहे. मला माझ्या जाऊसोबत भेटू देता का? आज नाही उद्या मला त्यांना काही म्हणावंच लागेल, तर मला जरा त्यांना बघायचं आहे, बघू देता का? हो हो बघा ना. आ? काय बघतो ग प्राजक्ता, तुझी सावली तिच्या अंगावर पडली, सॉरी तिची सावली जर तुझ्या अंगावर पडली तर तू तुझी खूपसुरती लवकरच चालली जाईल. कशाला बघते ग तिला, काही बघू नको. काय ग अशीच आहे ती, काही बघण्यालायक असती तर म्हटलं असतं की हिला बघ म्हणून, ती काही बघण्यालायक आहेच नाही तर कशाला तिला बघायचं ग? नाही बघायचं ना बेटा, नाही बघायचं. जा तू घरी जा, मस्त तुझे आई बाबा तुझा वेट करत असतील. तुला मी एक तिचं जेव्हा डोहाळे जेवण राहील ना तेव्हा तुला नक्की बोलावेल आणि त्याच त्याच मासारंभात त्याच प्रोग्राममध्ये तू तिला भेटशील. नाही नाही नाही, माझ्यापेक्षा डल असेल त्या, I think माझ्यापेक्षा पाहायला सुंदर नसेल, मला काही फरक पडत नाही. काळा गोरा वर्ण मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मी पण बाई ते पण बाई. हा, काही सगळ्यांना जीव सारखाच असतो, मन सारखेच असतात, पण प्रत्येकाचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. त्यामुळे माणसाची मेंटॅलिटी थोडी वाईट होते आणि त्या व्यक्तीबद्दल, नाही तर प्रत्येकच व्यक्ती चांगला असतो. सो तुम्ही आता म्हणतच आहे इतकं तर नाही बघत मी त्यांना. काय ते प्रेग्नेंट आहे का? डोहाळीचं गोष्ट काढली होती म्हणून विचारत आहे. हो हो, चौथा महिना चालू आहे ना. चौथा महिना चालू आहे. आणि कसं आहे ना, प्रेग्नेंट असल्यावर साध्या बाईना तिच्यावर आपली सावली नाही द्या. कुवारी मुलगी आहे ग तू, नाही का? जाऊ दे ना, कशाला तिच्या मागे लागते, जा तू घरी. बरं बरं ठीक आहे. धीरज चल मला सोडून दे. काय माय शांताबाई बापा, किती दिवस झाले हो आपण भेटलो नाही. काय करून राहिली होती एवढ्या दिवसाची, घराच्या बाहेर निघाली? कुठं निघतं माय घराच्या बाहेर पाणी पावसाळ्याचं? हय, मला काही पाणी पावसाळ्याचं निघूश नाही वाटे माय, म्हणून मी काही घराच्या बाहेर निघाली नाही, घर पकडूनच बसली बापा. बापा माय काय सांगू तुले, माय घर वाहून गेलं, एवढं पाणी आलं बापा, ह्या पुराणा लोक वाहून गेले, बरं झालं तू घराच्या बाहेर नाही निघाली. <laughs> काय माय गंगाबाई तू हो बापा, काय माय गंगे हो, मला बरं नाही वाटे म्हणून मी काही घराच्या बाहेर निघाली नाही बापा. काय म्हणते कलावतीचं लग्न, कलावती गेलं काय ते लग्न दिवाळी नंतर? बरं झाले, बरसात पाण्याचं दिवाळी नंतरच बरं आहे बापा, नाही काय? नाही तर जाऊ दे माय हे नाही करू पाणी येऊन राहिलं, आणि जाऊ दे माय हे नाही करू पाणी येऊन राहिलं, असंच झालं असतं. आणि जेव्हा पाणी नाही राहत तेव्हा करावंच लागते सगळ्या गोष्टी, नाही काय? जाऊ दे आता आरामशीर मस्त लग्न करजो. हो, तू आई काय म्हणते, मानली का तू आई दिवाळी नंतर करायला का जाय म्हणते आताच? माय आईचं काय विचारता काकू, माईले जर म्हटलं ना आता लग्नाची तयारी कर तर माई आता लग्नाची तयारी करून देते माईवाली. माई आईले तर मी जाऊ जाऊशाच आहे बापा. हो काय करता आता, नशिबी पडलं आणि वाराने घडलं. मला असं वाटते का माझ्या सासरच्या लोकांपेक्षा माहेरचे लोक सासरचे आणि सासरचे माहेरचे वय, असंच वाटते मला कधी कधी. आई आई मग अशी नाही का बिचारे, मला हिचा श्रद्धाचा फोन आला होता, तिच्या बोलण्यावरून आई मला असं वाटत होतं का ते लय नर्वस आहे, म्हणजे तिचाच फोन आला होता समोरून, तर बोलली मी कशी आहे म्हटलं तब्येत गिब्येत, चौथा महिना चालू आहे म्हणे, घरगीर मस्त आहे म्हणे, आता चांगली नाही राहत म्हणे, बोलत नाही म्हणे चांगली म्हणे, हे आहे तर हेच एकटं सगळं काही करते म्हणे, मला घालायला कपडे नाही म्हणे, म्हणते म्हणे का एवढे सारे कपडे नुसते साड्याच साड्या घाल, ह्या अशा अवस्थेत मी साडी कशी घालू, बम सांगत होते आई ती. तिचे काही जागेवर काम नाही राहिलं आता. आता माय बाई म्हणजे काय काही मारझोड होते का हो तिला नवऱ्याच्या घरी? नाही नाही नाही, मारझोड गिरझोड काही होत नाही म्हणते, पण खा प्याचंही काही वाका नाही म्हणते, वाका घरातले लोक चांगले राहत म्हणते, म्हणते म्हणते का फटक्याची साय न अशी आहे न तशी आहे. घे ना म्हणा तिच्या मायले, तिच्या मायले नाही सांगत काय ते? हा लोकायले फाटके म्हणते, कर्नाटके म्हणते, तिचं तिच्या अवती भोवतीच फिरून राहिलं ना आता काय म्हणतं म्हणा लोकायले. घे ना म्हणा, जो सांगते लोकायले शंभूर त्याच्या नाकाले, लोकायले म्हणाव ना शंभूर आपल्या नाकालेच राहते. दलिंदर कुठची. तिच्या मायले म्हटलं का नाही व पोरगी चांगली आहे, चांगल्या घरी पडू दे, पोरी वाया नको जाऊ देऊ, ते पोट्टी तरी सुधी होती काय? घे ना म्हणा, बसली पायावर गोटा घेऊन चालली. अहो तिची आता पहिलेपासूनची पैशाची लालची आहे म्हणे माहित होतं, ते आज ना उद्या येईल पैशासाठी म्हणते सुटतेस तर म्हणलं मग एवढी चांगली कशी काय राहून राहिली म्हणून. काय सुधी आहे का होती सुधी असाले इथे म्हणे आई, मी ना आईला सांगितलं म्हणे, पण माई म्हणते म्हणे का जाऊ दे बाई आता जसं पोरी बाईच्या नशिबात असते तेवढं भोगाच लागत असते, 3-4 दिवस जाईन कठीणचे मग सुखाचे दिवस जाईन अशी माई आई म्हणते म्हणते. तर मग मी तोच विचार करतो म्हणते ना जगतो म्हणते बापा म्हणते. म्हटलं काय व श्रद्धा म्हटलं पहिले तू माई किती येले करे म्हटलं व आ पाय म्हटलं आता शेवटी माय तर मायाच असते का नाही म्हटलं, का मायासोबत तू येई कशी वागे म्हटलं सांग आता त्यासोबत असं घडून राहिलं त्या आईला लय चांगलं वाटू राहिलं काय म्हटलं, म्हटलंच मी ना तिले. चुप बसली मग त्या व ते म्हणे नाही नाही खरंच बेटा लय मोठी चूक झाली म्हणे, आणि त्या चुकीचंच सजा मला आता भेटून राहिली म्हणे, तर मग खुशी खुशी मी सहन करून राहिली म्हणे. का असं वाटते बा कुठं कुठं आपल्या कर्माचे फळे भोगा लागते असं वाटते म्हणे. मग मला म्हणे नाही व कोणत्याच लेकी बाईचं वाईट नाही व्हावं, चांगलाच व्हावं बापा. हा कायले कोणाचं वाईट करा, माहेरचं माहेरपणच असते, सासरचे लोक सासरचेच असते बापा. नवरा तरी तिचा काय 24 तास घरी राहत असेल काय? 24 तास घरी राहिले सासू सासरे सोबतच 24 तास घरी राहायला लागतील. नाही कोणाचे चांगलं हो बापा, जाऊ दे तिनं किती काही वाईट करू पण तिचं चांगलं हो बापा. नाही काय लेकी बहीण त्यात ते प्रेग्नेंट आहे म्हणते बापा, दोन जीवाची बहीण. अमाय घे ना म्हणा कमलीले, आता कमलीची पायरी भरली वाटते आता, सांडून राहिली शिगोर झाली आता, घे म्हणा तिला चांगली दाबून. आ घे ना म्हणा लोक काहीच्या काही बोले, माय रश्मीले किती रंगारंगाशी बोलून बसली होती. घे ना म्हणा वय कोणाचे दिवस साजरे नाही राहत, सुख आता आहे तर उद्या दुःख आहे, दुःख आज आहे तर उद्या सुख आहे, असे दिवस आहे. नाही बापा बोलू बोलली मला ते काही काही बोलू बोलली, तिचंही चांगलं हो तिच्या पोरीचंही चांगलं हो. आपल्याला आपल्याला कोणाच्यासाठी आपलं मन नाही दुखत, रागाच्या भरात आपण बोलून देतो पण असं आपण विचार नाही करत कोणासोबत व्हावं म्हणून. आपल्याहून दिवस चालले ना आता, आपल्याहून पुरे पाणी चाललं आपल्याला माहित आहे बापा, असं कोणासोबत नाही व्हा बापा, आमच्यासोबत चालू आहे ते आता आम्हाला ते सहन करायची तेवढी सहनशीलता आहे बापा, असं कोणासोबत नाही व्हा. बरं सांगजो कमलाले, हा कमलाले सांगजो तिला जर माहित नसेल तर, मायले माहित असलं म्हणजे जराशी माय काही ना काही करते. हा तिच्या मायले सांगजो, लेकी लेक बाई बाई हो माय किती काही काही झालं तरी. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला आपला व्हिडिओ? जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटू आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.
अरे ताई कधी आली ग?
आली ना मगाशीच आले मी. हो आपला धीरज आला होता मला घ्यायला, तर मगाशीच आले.
अच्छा अच्छा हो का?
बापा आता तिला एकच भाऊ राहिला का नाही? एक भाऊ तर गेला बापा, बायकोचाच बैल झाला, बायकोचा भाड्यावाले. मायचं नाही ऐकत ना बापाचं नाही ऐकत बापा, मनानं लग्न करून टाकलं ना बस. पाय ना माय, मी होती तर किती साजरे होते हो माझे दोघंही भाऊ, किती साजरे होते बापा. आणि माय लग्न झालं ना झालं बापा, आणि सारं यायच्यात काय झालं ना काय नाही. माया मायले नाही काहीच विचारत नाही तू आहे ना, काहीच नाही विचारत मामायले. ते पोट्टी आणून बसवली तू ना घरी ना, काही कामाची ना धामाची बापा ते.
ए च्या मा बेन काय केलं आई ताई, काय केलं मी सांग बरं. अरे बा आमचं प्रेम होतं, लव्ह मॅरेज केलं आम्ही. आजकाल चालूच आहे तसं, तसंच जनरेशन चालू आहे आता. काय तुम्ही बाबा. अन श्रद्धा तर काही इतकी वाईट नाही, सगळ्या गोष्टी कामं धंदे सगळे करते, तुझी सेवाही करते, अजून काय करायला पाहिजे श्रद्धानं?
काय गोष्ट करतो दादा, काय गोष्ट करतो तू आ? अरे अनुराग, मी म्हणतो ते तुले का बा चांगली एखादी पैसेवाली पोरगी पाय, कसं आहे आ? आता धीरज न पाय किती चांगली पोरगी आहे ते, की एवढी चांगली पोरगी फसवली त्यानं, चांगली तिच्या इथे संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहे, आणि तू चालला का ते आत्याची पोरगी मामाची पोरगी घेऊन धडाची ना गतीची. नाही नाही बाई, हे पोट्ट काही कामाचं नाही राहिलं माय आता. आता याच्यापासून अपेक्षाच नाही ठेवा लागत मला, काही अपेक्षा नाही ठेवा लागत. याले म्हटलं मा हे बायकोले म्हटलं बाई लाती खाली ठेवत जाय, लाती खाली ठेवत जाय, तर काही नाही माय, हा मला लाती खाली ठेवते हो बापा. आता तू आली म्हणून त्याजवळ सांगून राहिले, तुम्ही कोणाला सांगत नाही हो, तिला शब्दांनी बोलत बाई मी, नुसतं फुगाटल्यावानी राहते माझ्यासोबत, फुगू फुगू राहते बापा. हा दोन पैशाचा लागन तर आधार नाही तिचा, काम तर काम तर कोणी करते माय, आपल्या घरी तर कामाला काही वा नाही काय, कामाला काही वा नसाले.
आई काय लावलं तू नाही काय लावलं म्हटलं, कायच्या अपेक्षा ना काय, सर्व गोष्टी बरोबर आहे त्यावाल्या, सगळं तुला भेटून राहिलं बरोबर, सगळ्या गोष्टी बरोबर आहे, पण तुला समाधान नाही आहे अजून, अजूनही समाधान नाही आहे तुले. हो म्हणजे कोणत्या पोरीची कोणत्या पोरीला मी आणलं तर म्हणजे तुझ्या अपेक्षा अशा आहे की तिच्याकडून पैसा भेटला पाहिजे, अशा अपेक्षा आहे त्यावाल्या. हो चांगल्या अपेक्षा नाही आहे त्यावाल्या. हो म्हणजे बदमाश ते नाही तू आहे मग.
राहू दे रे, आईले काही बोलू नको, आईले समाधान नाही आहे, त्या बायकोलेच पाय तू. हो चल्ला मोठा मामा आईले म्हणाले माय भाऊ कसं आहे आता काही नाही, मला काही कोणाचं काही करायला लागत बापा, झालं लय केलं आतापर्यंत. हो
आई तू याला बेल ना पैशाला फुलं लावू नको, तू इथं राहत नाही, तुला कोणत्या गोष्टी माहित नाही. तू पाहुणींसारखी आली पाहुणींसारखी राह, जास्त अगावचं बोलायचं नाही, जास्त काही कोणाले कोणाचं मन दुखेपर्यंत बोलायचं नाही. सांगून राहिलं रे बा, जशी माई बायको तशी माई माय. आपल्या आपण कोणाला दुजाभाव करत नाही, तुम्हाला पटत असेल तर ठेवा आम्हाला, नाही तर आम्ही अलग राहतो.
पाय हो बाई रंजना, पाय ह्या असंच करते ना माय, ऐकतच नाही. अव तिनं मातर दिली का काय दिली काय माहित बापा, नुसते आले तिचाच नांद आहे तिले. काही म्हटलं का याले काठी सुटते, काठी सुटते ना माय, याले कसंही बैलव बायलव कर, पण हा तिच्या प्रेमात एवढा गुतला आहे व असा गुतला हाय, कायच केलं बिचारे काय नाही. अहो जरासं काही नाही बागत बिचारे आपण काही म्हटलं तर. मग सांग काय करता आता काय माय आई, तुला जर पहिलेपासूनच दबावात ठेवलं असतं तर आज हे दिवस पाहा नसते लागले. तुला जर पहिलेपासून दबावात ठेवलं असतं ना त्यानं हा प्रेम विवाह केलाच नसता. आता त्याला आहे ना पोरग, त्यानं चांगली हाय ते पैसे गिशेवाली बरी वाटली म्हणून ठेवली तरी बापा, नाहीतर मी तर तिला नाहीच म्हटलं असं, कधीच हाकलून दिलं असतं, चांगली दिसली म्हणून ठेवली. आता काय करतो मग याचं, काहीच नाही ऐकत आहे ना. आणि ती पोट्टी कुठे गेली, आली नाही जराशी बोलायला, पाय बरं माय ते किती धावशल आहे व. मी तर मी गेलीच नाही, मला पाहिले नाही आली ते. आल्या का ननदबाई ककई ककई पाय बरं माय किती शायनी आहे. काय करतो माय रंजना सांग, काय करतो? ऐकतच नाही ना सांग. आता आता अजून काय करतो? मी काय म्हणतो, थांबतं काय इथं तू? थांबतं काय? त्या पोट्टीशीन बोल जाऊ द्या तिला. म्हणा काय केलं म्हणा तुला बापा असं म्हणा, माझ्या भावाले म्हणा, माझ्या भाऊ धड माझ्यासोबत बोलत नाही म्हणा. हा लग्न केलंच केलं, आम्ही चांगलं केलं, आमच्या चुरावर बसली का म्हणा तू म्हणा. अशी तशी बोल बरं तिले, पाहिजे बरं ते हुकारा देते का चुकारा देते तर. आई तिले बदलवून तिच्यासोबत बोलून काही फायदा नाही, तिच्यासोबत तर बोलूच आपण. ह्या याचं काय करायचं? हा आहे ना तिचा रक्ष, नाहीतर मग तिला तर आपण कसंही पैसा आणायला लावू तिच्या माईच्या घरून. हाव बिचारी, याचं काय करशील मग, काय करशील याचं? अरे ताई कधी आल्या तुम्ही? मला दिसल्याच नाही, तुम्ही कधी आल्या? हे पाय हे पाय, एल पाय चुलमुळी. कालच आली ना मी. हो कालच आली का नाही मी, म्हणूनच तुला दिसली नाही. काल आली ना, भीतीच्या आडपला पण बसली म्हणून तुला काही दिसली नाही मी. हा आता तोंड वाचून बोलायला आली, आता लाजही नाही वाटली तुला कसं बोलायला जाऊ ना काय नाही. एवढ्या वेळची आली मी, आली काय तू म्हणून दिले पाणी लागन का चाय लागन? हा सासूबाई किती करण बा त्याच्या पायाच्या होत नाही काही. आता आली का हो तू विचाराले? माय भाऊ तरी बापा हा आली का ते, आली का ते, लुटुक लुटुक आले, पण तू नाही आली बापा. हो बापा अजबच आहे बापा तू. अशा उलट्या कशाला बोलता? माझी तब्येत बरोबर नव्हती, माझं पोट दुखत होतं म्हणून मी आली नाही बाहेर, म्हणून मी बोलली नाही. तर मला काही स्वप्न नाही पडलं तुम्ही आल्या की नाही आल्या म्हणून. आणि सासूबाईंनी मला सांगितलं सुद्धा नाही का तुम्ही येत आहे की काय आहे म्हणून. मग मला काही कानावर खबरच नाही ना, मला काय स्वप्न पडणार आहे का तुम्ही आल्या म्हणून? आता मला यांनी सांगितलं म्हणून तुमच्या भेटीला मी तशीच आली. हा नाही कोणाला इतका आनंद असतो की कोणी पाहुणे आपल्या घरी येते आणि त्यांच्यासोबत बोलत नाही. दुश्मन जरी असला तरी कोणी एखाद्या दिवशी येते तर बोलतेच म्हटलं. हो ना, तर मायचीच डुप्लिकेट आहे व. नेहमी नेहमी माझ्या आईवर कशाला जाता तुम्ही? माझ्या आईवर जायचा काय अधिकार आहे तुमचा? आ माझी आई मला सांगते अशी, अरे तुमचा अधिकार आहे का बा जल जाऊन पाहू दे माझ्या भावाची बायको कशी असो. आता भावाचीच बायको झाली ना, प्रेग्नेंट आहे, कशी आहे तिची तब्येत, होऊ शकते तिला बरं नसेल म्हणून आली नसेल. तुमचा एक हे नाही का यायचं काम नाही आहे का तुमचं? म्हणजे सगळा काही अधिकार बायकोच्या भावाचाच, भावाच्या बायकोच असते का? काय माय हो आई, जाऊ दे ना माय, लहान तोंडी मोठा घास मी काही घेत नाही बापा. जाऊ दे ना, आम्ही लहान ना तुम्ही मोठे बापा, आम्ही फाटके आणि तुम्ही भरले शिवले सावले तुम्ही बापा, आम्ही फाटके फाटके तर फाटके बापा. काय गरीब लोकांसोबत बोलायला लागते? ज्याचं करा भलं आणि तो म्हणते आपलंच खरं. आणि जाऊ दे ना माय, आली आली तू तरी काय आली मा, मी नाही आली तर तू नाही न्या लागत होतं. नाही ते रग गेलाय तू माहिती रग गेलाय बापा. हो काय आली तर तोंड वासाले. हो हो राहू द्या राहू द्या, मला पण इतका काही शौक नाही आहे, बघतच आहे तुमच्या आईचं इतक्या दिवसापासूनच. हो फालतूचे फालतू काहीच्या काही कुठच्या कुठं.